नमस्कार मित्रांनो, आता चालू आहे मार्गशीर्ष महिना आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवार लागतात ती म्हणजे फळे. तर ही फळे गडहिंग्लजमध्ये कुठे मिळतात, चला आपण बघू. मित्रांनो, तुम्ही आता जो स्पॉट बघत आहे तो आहे गडहिंग्लजमधला बस स्टँडजवळील फळ मार्केट. इथे उत्तम दर्जाची आणि हाय क्वालिटीची फळे रिटेल आणि होलसेल या दरात मिळतात. जर तुम्ही कधी या फळ मार्केटला गेला असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
घेऊन ये. हे नको वरती त्याच्या तसंच आहे ती घेऊन ये.
आजच्या व्हिडिओचे स्पॉन्सर आहेत शुभम एंटरप्राइजेस. मित्रांनो, तुम्हाला लाईट बिलापासून कायमची मुक्ती हवी असेल तर शुभम एंटरप्राइजेसला एकदा नक्की भेट द्या. इथं मिळतात रूफ टॉप सोलर, म्हणजे जर तुम्ही एकदा सोलर बसवलात तर तुम्हाला 25 वर्ष लाईट बिलाची झंझटच.
काय नाही, जरा व्हिडिओ काढायचा.
हे आहे भडगाव रोडचे भाजी मार्केट. इथे सर्व प्रकारच्या भाज्या होलसेल आणि रिटेलमध्ये तुम्हाला मिळतात. येथील भाज्या क्वालिटी आणि निवडक अशा असतात, म्हणून भाजी घेताना भडगाव रोडचे भाजी मार्केट हे एक नंबर आहे. लक्ष्मी मंदिरजवळ गेला तर विशेष हाड, इथे तुम्हाला फळे आणि भाजीपाला एकत्र खरेदी करता येतो. मित्रांनो, हे भाजी मार्केट खूप मोठं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला फळे, भाज्या व इतर वस्तू एकत्र खरेदी करता येतात. तर मित्रांनो, जर तुम्ही लक्ष्मी मंदिरजवळ कधीतरी खरेदी केला असाल किंवा त्या भाजी मार्केटमध्ये गेला असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवून एकदा नक्की कळवा.
ते मोबाईल वरती देणार. फोटो मारायचं माझा आणि सांगायचं सांगितले का?
शुभम एंटरप्राइजेसकडून रूफटॉप सोलार घेण्याचे फायदे: शून्य देखभाल खर्च, सरकारी सबसिडीचा लाभ, शून्य वीज बिल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढील 25 वर्ष वीज बिल भरण्याचं झंझटच नाही. लाईट बिलापासून कायमची मुक्ती हवी असेल तर कॉल करा शुभम एंटरप्राइजेसला आणि तुम्ही पण तुमच्या घरामध्ये बसवा रूफटॉप सोलार.